स्तुती केली जायची, त्याला लवळीत म्हणत. हा, अहो मग त्यातूनच भारुडाचा जन्म झाला. अहो याची मांडणी विनोदी स्वरूपाची असते. अहो साडेचारशे वर्षापूर्वी संत एकनाथांनी हा प्रकार लोकप्रिय केला. अहो त्यांनी पहिल्यांदा येडका या भारुडाची निर्मिती केली. अहो या भारुडाचं प्रामुख्यानं भजनी भारूड, सोंगी भारूड आणि कूट भारूड असे प्रकार पडतात बरं. चला तर मग मी तुम्हाला महाराष्ट्राची लोककला दाखवतो. भारूड.
Oh, Barut!
त्या माईला बारूद नाही हो, भारूड भारूड.
घे सुया, घे पोत, घे पाणी, घे माय, घे गजगे, घे करबुजे, मणी घे, पाणी घे, पोत.
ए ए ए ए ए बाई, ए अगं ए ए, स- स- ए, काय काय चाललंय? आमचा कार्यक्रम चाललाय, मध्ये कुठे घुसली?
काय काय झालंय, काय झालंय, काय झालंय? तुझ्या घरामध्ये का चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय?
अरे
तुझ्याकडे काय चोरी करत नाही, काय डाका टाकत नाही? थोडा भाकरीचा कुटका देखील जात आहे.
ए बाई, काय येड लागलंय का? इकडे भाकरी नाही मिळत, बर्गर मिळतो, पिझ्झा मिळतो, झालंच तर वडा पाव मिळतो.
काय मिळते मग? <laughs> बघ भाऊ, वडापाव देईल म्हणतोय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन आतपाव झालेला लेकरू देशाचा भार सांभाळ नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
हा.
फुकट आहे, फुकट असलं तर घेईल म्हणतोय ऐकून. म्हणतात ना भाऊ, इकतच असलं तर घेईना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही.
हे.
अरे फुकटचं फुकट गावायला, पण तू जर माझं ऐकून घेतलं ना तुला बुरगुंडा होईल. हसू आलं तुला? अरे बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं काय?
ए, बुरकुटे म्हणजे लेकरू, मला ऑलरेडी दोन लेकर आहेत ना.
भाऊ, अरे बुरगुंडा म्हणजे लेकर बाळ नाही.
मग
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमचं भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या मराठी भाषेत जसं नॉलेज.
हा, तुला ज्ञान होईल की चार युगाने दहा अवतार आमच्या तरध्यामध्ये असतात.
हा.
तुझे आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे. भाऊ मला सांग, एखाद्या वेळी ग्रंथ जुनं झालं त्याचा दुसरा आवृत्ती काढता येईल, भारूड जर फाटायला लागलं त्याचा झेरॉक्स करून ठेवता येईल.
वय वय हा. वय.
परंतु मला सांग भाऊ, त्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली.
काय? हा.
या नरदेहाचं झेरॉक्स मशीन झालं का रे भाऊ तयार अजून?
नाही.
म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल भैया गे, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया गे, अगं तुला बी होईल भैया, मला बी होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, अगं तुला बी होईल भैया, मला बी होईल, तुला बी होईल भैया, मला बी होईल, असा बुरगुंडा होईल भैया गे, तुला बुरगुंडा होईल.
अनादी नवल झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, प्रेमाचा कुंकू भाळी लाविले.
ए, काय कुंकू कुंकू काय?
काय झालं काय?
इथं कुंकू नाही, इथं टिकली. टिकली तर टिकली, नाही तर दुसरी चिकटवली.
हा हा म्हणजे इथं कुंकू कोणी लावत नाही.
ना.
हा, मग टिकली लावतेत.
टिकली.
हा, म्हणजे जसं साडीचा रंग तसा टिकलीचा रंग, मॅचिंग मॅचिंग म्हणतात त्याला.
हम्म.
नाही नाही मॅचिंग म्हणतात ना. या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल भाऊ, पण संसारामध्ये खरा आनंद खरं सुख भोगायचं असेल ना तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपाने सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली. अरे भाऊ सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लाव, परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागं काहीतरी शास्त्रीय कारण. काय? अरे भाऊ कुठं लावलं जातंय कुंकू?
इथं.
अरे कपाळावरच लावला जात आहे. परंतु आदमी आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध जे पिट्युटरी ग्लँड आहे ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहते. कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असते आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करते. म्हणून म्हणता आई कपाळावर कुंकू लाव, कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय.
असं. हा.
एखाद्या वेळी विंचू चावला ना तर चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांग आई, जर विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार?
आ, होय, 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 होय.
बघ आई बघ बघ, तुला कुंकू लावायचं सांगितल्याबरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. बुरगुंडा होईल भैया गे तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया गे तुला, बुरगुंडा होईल.
दादा, तुमची मराठी भाषा किती किती.